नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी शिकत असताना अगदी सुरुवातीच्या काळामध्ये सब्जेक्ट आणि व्हर्ब ॲग्रीमेंट बऱ्याच मुलांना कठीण जातं. म्हणजे सब्जेक्टच्या जोडीला व्हर्बचं कोणतं रूप वापरायचं हे कळत नाही. जसं की एखादा व्हर्ब आहे गो, तर गोची आपल्याला पाच रूपं माहिती आहे, म्हणजे प्रत्येक क्रियापदाची पाच रूपं असतातच. जसं go, went, gone, going to go. Go हे प्रेझेंट फॉर्म आहे ज्याला आपण पहिलं रूप म्हणतो. वेंट हे पास्ट फॉर्म आहे ज्याला आपण सेकंड रूप म्हणतो. त्यानंतर गॉन हे थर्ड फॉर्म आहे ज्याला आपण पास्ट पार्टिसिपल म्हणतो. गोला जेव्हा I N G लागतं तेव्हा आपण त्याला प्रेझेंट पार्टिसिपल म्हणतो. हे आपण चौथं रूप म्हणूया किंवा त्याला जिरंडमध्ये पण वापरता येतं. आणि शेवटचं म्हणजे पाचवं रूप ज्याला आपण क्रियापदाला टू लावतो, ज्याला आपण इन्फिनिटिव्ह म्हणतो, म्हणजे टू गो. तर बऱ्याच जणांना काय होतं, ही पाच रूपं प्रॉपरली यूज करता येत नाही. सो आजचा व्हिडिओ खरं तर व्हिडिओ म्हणण्यापेक्षा याची ही टेस्ट आहे. आज मी तुम्हाला शिकवणार पण आहे, पण सोबत तुम्हाला टेस्ट पण द्यायची आहे. आणि तुमचे किती आन्सर्स बरोबर येत आहेत ते जरूर कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि तुमच्यासाठी शेवटी मी एक क्वेश्चनसुद्धा ठेवलेला आहे, त्याचा आन्सरसुद्धा मला तुम्ही जरूर कॉमेंट बॉक्समधून सांगा. सो बघा, पहिलं वाक्य, my son is dot dot in the garden. Okay, so आता तुमच्यासाठी क्रियापद आहे प्ले. प्ले म्हणजे खेळणे, पण प्लेचं कुठलं रूप तुम्हाला इथे सुटेबल आहे? जसं प्ले मी पहिलं रूप घेतलं आहे, प्लेड हे दुसरं रूप घेतलं आहे आणि प्लेईंग म्हणजे I N G लावलेलं आहे. सो आता या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं आहे? सो गेस करू शकता. तुम्ही म्हणणारे सोपं आहे सर, आम्ही गेस केलेलं आहे आणि आम्हाला आलेलं सुद्धा आहे. येस, प्लेइंग. सो एक लक्षात घ्या, जनरली जेव्हा ऑक्झलरी वर्ब, हे जे ॲग्रीमेंट आहे ना ते लक्षात ठेवण्याची ट्रिक ही आहे, जेव्हा हे ऑक्झलरी वर्ब सहाय्यकारी क्रियापद हे इज किंवा एम, आर, वॉज, वर यांपैकी जनरली असतं, त्यावेळी तुम्हाला I N G लावता येईल. जसं की my son is playing, my son is play असं तुम्ही करू शकणार नाही किंवा अशी रचनाच इंग्रजीमध्ये नाही आहे. लक्षात आलं का? So my son is to play असं होऊ शकतं, माय सन is played असं होऊ शकतं. मी म्हणत नाही असं होणार नाही आहे, असं होऊ शकतं जे आपण पुढच्या वाक्यांमध्ये बघणारच आहोत. बट ही एक रचना तुम्हाला लक्षात ठेवायची, जेव्हा क्रिया चालू दाखवायची आहे तुम्हाला इजच्या जोडीला is M R was वेअरच्या जोडीला I N G लावायचं आहे. सो I hope पहिलं वाक्य तुम्ही बरोबर केलं असेल. दुसरं, the thief was dot dot by police. चोराला, ओके, अरेस्ट, अरेस्टेड, अरेस्टिंग. आता हे वाक्य खूप इंटरेस्टिंग होणार आहे कारण बऱ्याच जणांना ही कन्सेप्ट कळत नाही. सो तुम्ही काय गेस केलं आहे? ओके, तुम्ही काय गेस केलं आहे मला माहिती नाही, पण आन्सर आहे अरेस्टेड.
हा जो आहे हा थर्ड फॉर्म आहे, लक्षात घ्या. क्रियापदाचा इथे थर्ड फॉर्म का वापरला आहे? आता तुम्ही म्हणणार सर मगाशी तुम्ही सांगितलं is am are was were यांच्यासाठी I N G लावायचा आहे, सो इथे the thief was arresting असं का झालं नाही? तर एक लक्षात घ्या, जेव्हा पहिला शब्द तुमचा हा ऑब्जेक्ट असतो आणि त्याच्या पुढे जर was, is am are was were आलं तर ती पॅसिवाईजची रचना असते. आणि पॅसिवाईजची रचना म्हणजे काय, तर जी क्रिया असते ते हा पहिला शब्द करत नसतो, त्याच्यावरती होत असते. जशी की the thief was, चोराला पकडलंय, चोर पकडत नाही. सो जेव्हा तुम्हाला अशी पॅसिवाईजची रचना करायची असते त्यावेळी क्रियापद नेहमी तिसऱ्या रूपामध्येच लिहायचं असतं. जसं हे वाक्य, the thief was arrested by police, चोराला पोलिसांकडून पकडण्यात आलं. लक्षात आलं? सो जेव्हा तुम्ही कधी पॅसिवाईजची रचना बघताय आणि is am are was बघताय, तुम्हाला क्रियापदाचं तिसरं रूपच लिहायचं आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, my daughter dot dot English fluently. My daughter माझी मुलगी, स्पीक, स्पीक्स, स्पीकिंग. ओके, इथे उत्तर आहे स्पीक्स. सो तुमचं उत्तर आहे स्पीक्स. आता इथे तुम्हाला एक गोष्ट तर माहिती आहे की जर is am are was were नसेल तर स्पीकिंग I N G लागलेला शब्द एकटा कधीच येणार नाही. जसे की I going to school असं कधीच होत नाही. I am going, I was going. So I N G लावलेलं क्रियापद हे नेहमी सहाय्यकारी क्रियापदाच्या सोबतच येतं. इथे सहाय्यकारी क्रियापदच नाही आहे, म्हणजे आता इथे ऑप्शन दोनच होते, स्पीक किंवा स्पीक्स. मग आता तुम्ही म्हणणार ह्या दोन क्रियापदांमध्ये काही फरक आहे का? तर बिलकुल नाही. हा बेस फॉर्म आहे आणि हा त्या बेस फॉर्मला यस लावलेला आहे, पण दोन्ही प्रेझेंट फॉर्ममध्येच आहेत. पण मग हा रूल काय आहे की इथे यस का लावलेला आहे? तर एक लक्षात घ्या, जेव्हा वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं असतं त्यावेळी जेव्हा ते क्रियापद तुम्ही वापरताय, जर सब्जेक्ट तुमचा हा सब्जेक्ट आहे माय डॉटर, हा ही, शी, इट या तिघांपैकी कोणीतरी एक असेल त्यावेळी जे क्रियापद तुम्ही यूज करता त्याला यस लावायचं आहे. जसं माय डॉटर शी आहे, सो my daughter speaks. हा ग्रॅमॅटिकल रूल आहे जो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर चौथं वाक्य, I may dot dot the exam. I may dot dot the exam. Fail the exam, fails the exam, failed the exam. So तुम्ही आन्सर तुमचं काय आहे? ओके, आन्सर आहे I may fail.
आता इथे लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये फेल्स वापरायचं नाही आहे, फेल्ड वापरायचं नाही आहे. याचं कारण असं, जेव्हा हा जो ऑक्झलरी वर्ब आहे हा मोडल्स आहे, जेव्हा कधी मोडल्स वाक्यामध्ये यूज केलेले असतात. आता तुम्ही म्हणणार मोडल्स म्हणजे काय, तर मदत करणाऱ्या क्रियापदांना काहींना ऑक्झलरी म्हणजे प्रायमरी ऑक्झलरी म्हणतात आणि काहींना मोडल ऑक्झलरीज म्हणतात. जसं हे मी लिहिलं हे प्रायमरी ऑक्झलरीज आहे आणि is sorry will, may, might, can, could, should, would हे सगळे जे सहाय्यकारी क्रियापदं आहेत त्यांना मोडल्स ऑक्झ ऑक्झलरी म्हणतात. आणि मोडलच्या पुढे जे क्रियापद यूज करतो ते नेहमी त्याच्या बेस फॉर्ममध्येच यूज करावं लागतं, म्हणजेच पहिल्या रूपात. अर्थात पहिल्या रूपात यूज करताना सुद्धा त्याला यस लावायचा नाही आहे, ते त्याच्या प्युअर फॉर्ममध्येच तुम्हाला यूज करावं लागणार. जसं की I may go, I may goes म्हणता येणार नाही, ओके, किंवा I N G तुम्हाला लावता येणार नाही मॉडलच्या पुढे, I may going असं होणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला पुन्हा तिथे कुठला तरी ऑक्झलरी वर्ब घ्यावा लागेल. अर्थात आत्तापुरतं आपण या वाक्यासाठी बघतोय, तर इथे तुम्हाला फेल लिहायचं आहे. पाचवं वाक्य, I had dot dot that movie. See that movie, saw that movie, seen that movie. Okay, very good. I had seen, I had seen that movie. आता इथे नियम असा सांगतो, जर वाक्य हॅडमध्ये असेल म्हणजे याला म्हणतात परफेक्ट पास्ट टेन्स. सो इथे जर have, has, had असेल आणि जर तुम्हाला क्रियापद वापरायचं असेल तर तुम्हाला ते नेहमी थर्ड फॉर्ममध्ये वापरायचं असतं. इन शॉर्ट तुम्ही हे लक्षात ठेवा नेहमी की जर वाक्य पॅसिव्ह व्हॉइसचं असेल जसं मी इथे लिहिलं आहे आणि जर वाक्य हॅडच्या भाषेतलं असेल तर तुम्हाला नेहमी क्रियापदाचं तिसरं रूप यूज करायचं आहे. लक्षात आलं का? त्यानंतर सहावं वाक्य, I came here, I came here, मी इथे आलो आहे, dot dot French language, study French language, to study French language, studying French language. So या ठिकाणी तुम्हाला यूज करायचं आहे, व्हेरी गुड, टू स्टडी, कारण हे जे आहे ते इन्फिनिटिव्ह आहे, कारण ओरिजिनली ह्या वाक्यातलं जे क्रियापद आहे ते इथे आहे. हे फक्त पूरक शब्द आहे, हा हे व्हर्ब नाही, याला इन्फिनिटिव्ह म्हणतात. लक्षात आलं का? सो क्रियापद इथे आहे आणि ह्या क्रियापदाला जेव्हा एका क्रियापदाला मदत करणारं दुसरं क्रियापद असतं त्यावेळी तुम्हाला त्याला टू लावायचं आहे, जसं इथे लावलेलं आहे. लक्षात आलं?
सो I hope या सहापैकी तुमचा जो स्कोर आला आहे तो कॉमेंट बॉक्समध्ये जरूर जायचा आहे, तुमचा स्कोर मला सांगायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला जो टास्क आहे तोही पूर्ण करायचा आहे. I will dot dot you. Okay, मी तुला सांगेन. I will dot dot you, I will tell you, I will told you, I will telling you. So मी हे तुम्हाला शिकवलं आहे, तर याचा आधार घेऊन तुम्ही या तिघांपैकी जे तुमचा आन्सर आहे ते जरूर कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच जाता जाता सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबायचं आहे. धन्यवाद.